बाबा यांच्या नेतृत्वाखाली आज हजारो तरुण वर्ग, महिला आज एकवटले होते आझाद मैदानावरती. आणि जी काय त्यांची मागणी आहे ही अत्यंत रास्त मागणी आहे की आम्हाला ज्या वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असते वेळेला जे ही योजना अंमलात आणली तर ती कंटिन्यू करावी ही आपली सगळ्यांची मागणी आहे. त्यासाठी उद्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी मी बाबांच्या वतीने, तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी चर्चा करतो. आणि जे तुम्हाला असं वाटतंय की पुढच्या अकरा तारखेला ऑगस्टच्या आमचा कार्यकाळ संपणार आहे, त्याची कशी वाढ करायची आणि हे राहिलेले तुमचे मागचे पैसे जे पगारारूपी जे काय आहेत ते कसे द्यायचे, त्याचं आम्ही उद्या सभागृहामध्ये ज्यावेळेला येतील मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, त्यांच्याशी आम्ही चर्चा करून तुमची जी काय इच्छा आहे की बाबा आम्हाला कंटिन्यू ह्याच्यामध्ये लाभ पुढं मिळावा, तर तो आम्ही निश्चित प्रयत्न करू. आणि ठीक आहे, आता प्रत्येकाला असं वाटतं की आम्हाला भविष्य आहे आणि ते भविष्य तुमचं अंधारमय होऊ नये यासाठी जेवढा काय प्रयत्न करता येईल आपल्या शासनाच्या वतीने तो आम्ही निश्चित करू. आणि बाबांवरती जो काय तुमचा विश्वास भरोसा आहे तो तसाच कायम राहू द्या. बाकी आमच्या परीने जेवढं जे काय करता येईल, कारण आम्ही पण ग्रामीण भागातले आमदार आहोत, आत्ता मंत्री झालो असलो तरी अत्यंत शून्यातून आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत, त्यामुळे आम्हाला ही पूर्ण कल्पना आहे आणि त्याचा पुरेपूर उपयोग तुम्हा मंडळींना कसा करून देता येईल हा आम्ही बाकी पण आमचे काही सहकारी आहेत, आमदार आहेत, मंत्री आहेत, यांच्याही कानावर घालून आम्ही एक पाच दहा लोकं उद्या ही भेट घेऊन त्यांना ही वस्तू सांगतो. आणि आज एवढे लोकं परत गेलेत. काल जे काय आज दोन दिवस तीन दिवस जे काय तुम्हाला झालेले आहेत, म्हणजे तुम्ही एवढ्या लांबून चंद्रपूर, <clears throat> Nagpur, Gadchiroli, नंदुरबार, गोंदिया इकडून जे काय एवढ्या लांबून आलेले आहेत ते आशेपोटी आलेले आहेत, आम्हाला कल्पना आहे आणि त्याला न्याय मिळवून देण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
करा बंद आता.
चलो.
बंद करा, बंद.
परिषदेतील छत्तीस जिल्ह्यातील सर्व युवा प्रशासनाचा भव्य दिव्य राज्यव्यापी पाची नेतृत्वाच्या माध्यमातून या ठिकाणी राज्यव्यापी मेळावा झाला आणि त्या अनुषंगाने दिवसभरामध्ये जे काही घडामोडी घडल्या त्यानंतर पुन्हा चार ते पाच वाजता आम्ही जेव्हा आझाद मैदान सोडण्यासाठी सांगितलं त्यावेळेस आम्ही ठरवलं की आम्ही चालत जायचं, पण माननीय भरतशेठ गोगावले साहेब त्यानंतर माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांची भेट घ्यायची आणि पुढील दिशा कशी असेल किंवा त्यांची भेट मिळावी, ह्या मुलं त्यांना भेटण्यासाठी म्हणून आले ते, पण दिवसभर भेट झाली नाही, पण संध्याकाळी का होईना भेट होईल ह्या आशेने हे सगळा प्रयत्न करत असताना माननीय पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून थोडाफार त्रास झाला, पण तो त्रास आम्हाला झाला नाही, मुलासला झाला की ह्या ठिकाणी त्या ठिकाणी त्या ठिकाणी सोडलं गेलं. आणि आम्ही मात्र एका ठिकाणी आम्हाला म्हणते बाबा तुम्ही जरा विश्रांती घ्या, तुमचं सगळे आझाद मैदानावरती तुम्ही धडक मोर्चा तुमचं चालले, शंभर दोनशे पोलीस त्या ठिकाणी कामाला लागले. आणि रात्री साडे अकरा वाजता मला सोडलं, पण मी आम्ही चिकाटी सोडली नाही. आज ठरवलं होतं की काही काय होईना घेऊन जायचं आणि हे मुलं घेऊन चाललेत की नाही, तुम्ही घेऊन चालले की नाही काहीतरी उद्या त्याला माननीय एकनाथ शिंदे शिंदे साहेब, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांची तारीख आणि वेळ त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करणार आहेत.
शंभर टक्के.
त्याचबरोबर शंभर टक्के एक लाख एक टक्के आपल्याला तारीख भेटणार आहे आणि पुढील दिशा वाढण्यासाठी देखील ते माननीय भरतशेठ गोगावले साहेब प्रयत्न करतो म्हणजे मी सी एस बागडेबाबा मानवमित्र संघटना व मुख्यमंत्री युवा कार्य परिषदेच्या वतीनं साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करतो. लवकरात लवकर वेळ आजचा दिवस या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपण सर्वजण आलात. ह्याच देही या डोळा जिद्द आणि चिकाटी सोडायची नाही. सगळ्या नेतृत्वाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये देखील आंदोलन होतील, पण आपण दिवसभरामध्ये आत्तापर्यंत मी ह्यांचा सर्वांची साथ सोडलेली नाही. रात्रीचे बारा वाजलेले आहेत, आता सर्वांना जेवण घालून मी मग घरी पाठवतो. धन्यवाद. जय बागडे.
जय श्रीराम. तुकाराम बाबा की.
आता निचल हो जय.